नमस्कार श्रोते हो, आज मी तुमच्यासमोर एक फास्ट लाईफ स्टोरी घेऊन आलेले आहे. ती स्टोरी अशी आहे की त्याच्यातून आपल्याला हे ज्ञान होईल की जे आपण पेरतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. जसं पेराल तसं उगवेल, आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला फळ मिळेल. तर याच्या संदर्भात अशी एक स्टोरी आहे, ती स्टोरी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की फास्ट लाईफ स्टोरी कशाला म्हणतात. फास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये आपल्याला आपल्या मनाला शांत केलं जातं आणि अवचेतन मन जेव्हा जागृत होतं त्यावेळी आपल्याला आपल्या पूर्वजन्मातल्या स्मृती जागृत करता येतात आणि याच्यातूनच आपल्याला आपलं फास्ट लाईफ दिसतं. तर अशीच एक स्टोरी आहे. ती स्टोरी एका महिलेची आहे. जी महिला, तिचं नुकतंच लग्न झालेलं आणि लग्न झाल्यानंतर घरातल्या व्यक्ती तिला कोणीही त्रास देत नव्हतं, परंतु ज्या ठिकाणी ती जॉबसाठी जाते तिथले लोक तिच्यावरती असं काही कारस्थान करतात की त्याच्यामुळे तिला जेलमध्ये जावं लागतं. आणि जेलमधून आल्यानंतर जेव्हा तिला असं वाटतं की हे माझ्या बाबतीत असं का घडतंय, इतका संघर्ष मला का करावा लागतोय, तर त्याच्याबद्दलची ही फास्ट लाईफ स्टोरी आहे. तर बघा, ह्या स्टोरीला आपण सुरुवात करूयात. एक सरिता नावाची मुलगी आहे जी की एका ग्रामीण भागामध्ये राहत असते. तिचं जीवन खूपच खडतर आहे, इतकं खडतर की तिचे खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे आहेत आणि घरामध्ये परिस्थिती खूपच बेताची आहे. त्याच्यामध्ये जी सरिता नावाची मुलगी आहे तिला दोन भाऊ आहेत आणि दोन भाऊंच्या नंतर ही तिसरी मुलगी. तिचे जे आईवडील आहेत ते त्यांना असं वाटतं की आपली मुले शिकावीत आणि ते तिच्यामध्ये भेदभाव करत नाहीत, मुलगा असो किंवा मुलगी असो, ते तिघांनाही शिक्षण देण्यासाठी उत्सुक आहेत. म्हणजे घरातले तिला शिक्षणासाठी सपोर्ट करतायत, परंतु परिस्थिती इतकी बेताची आहे की त्यांना आपल्या मुलांना शिक्षण कसं द्यावं हे कळत नाही. ती सरिता नावाची जी मुलगी आहे ती सांगते की माझी इतकी परिस्थिती हालाकीची आहे की मला कधीकधी आम्हाला उपाशीसुद्धा झोपावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये शिकण्याची जिद्द तर खूप आहे, मग आता काय करायचं? तर ती सांगते की अशा परिस्थितीमध्ये ती शिक्षण घेण्यासाठी खूप खूप प्रयत्न करत असते. ज्यावेळी ती शाळेमध्ये जायची, स्कूलमध्ये जायची, त्यावेळेस इतर मुलांकडं खूप छान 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 ड्रेस असायचे, स्कूलच्या सर्व काही वस्तू पण खूप छान छान असायच्या, परंतु ती बोलते की माझ्याकडे मात्र का असं काही नसायचं. मला मित्र हिनवायचे, चिडवायचे, पण तरीसुद्धा मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. माझ्या डोक्यात एकच होतं की मला शिकायचे.
आणि खूप संघर्षातून शिक्षण सुरू होतं. जेव्हा पाहुण्यांच्यामध्ये जेव्हा जायचे त्यावेळेस पाहुण्यांच्यामध्ये सुद्धा सगळे छान छान ड्रेसमध्ये असायचे. मला मात्र वर्षातून एखादा ड्रेस मिळायचा आणि तो सुद्धा मी तो वर्षभर वापरायचे आणि त्याच्यातून माझं शिक्षणाची जिद्द मात्र मी पुरी करत होते. आणि अशावेळी हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी ती सांगते की खूप खडतर प्रसंगामधून जावं लागलं की तिला दिवसभर शाळा करायची आणि संध्याकाळी एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागून ते जे फराळ असतो, दिवाळीचा फराळ असतो, त्याची ऑर्डर काढायची किंवा ऑर्डर आल्यानंतरनं ते बनवायचं आणि ते लोकांपर्यंत पोहोचवायचं किंवा मग ते टिकल्या असतात त्या टिकल्यांचे पॉकेट्स ते पॅक करायचे किंवा वेगवेगळे असं जिरी मोहरी असेल तर अशा वस्तू पॅक करायच्या. असं वेगवेगळे बरीच अशी ती सांगते की खूप सारे असे काम असायचे. ती एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागून ती ऑर्डर कंप्लीट करायची आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये जायचं. असे अत्यंत कठीण परिस्थितीमधून शिक्षण पुढं चालू होतं. अशा कठीण परिस्थितीमधून ती मुलगी पुढं पुढं शिकत जाते. ती सांगते की माझा हा संघर्ष खूप जबरदस्त सुरू होता. त्याच्यानंतरनं असं झालं की ती सांगते की मी शाळेमध्ये खूप हुशार होते, माझा नंबर यायचा, त्याच्यातून मला शिष्यवृत्ती मिळत गेली आणि शिष्यवृत्तीचासुद्धा मला फायदा झाला. नंतरनं तिनं सायन्स अकरावी बारावीला सायन्स घेतलं आणि सायन्समधून अकरावी बारावीसुद्धा झाले. नंतरनं पुढं M B B A complete केलं. M B B A complete करेपर्यंत त्याच्यासाठी जो खर्च होता तो बराच खर्च तिला अशा अनुदानित संस्था आहेत त्या संस्थेमधून तिला मिळालं आणि त्या मदतीतून तिचं M B B S complete झालं. तिला डॉक्टर व्हायचं होतं आणि एवढ्या संघर्षातून डॉक्टर झाल्यानंतर तिला असं वाटलं की आत्ता आपला संघर्ष संपला आणि आता आपले चांगले दिवस येतील. मग तिचं एम बी बी एस झालेलं, नंतरनं तिचा जो पती आहे तो पतीसुद्धा एम बी बी एस झालेला, म्हणजे डॉक्टरला ती डॉक्टर झालेली आणि तिला पतीसुद्धा डॉक्टर मिळाला आणि मग नंतरनं वैवाहिक आयुष्य खूप छान सुरू होतं. अशातच एकदम अशा असं अचानक घडलं की तिचे जे सासू सासरे होते, पती होते, ते खूप छान होते स्वभावानं, त्यांचा काही तिला त्रास नव्हता. परंतु एक वेळ अशी आली की ती सरकारी हॉस्पिटलमध्ये कामाला लागली, त्या ठिकाणी डॉक्टर म्हणून कामाला लागले. परंतु तिथे जे तिचे जे वरिष्ठ होते त्या वरिष्ठपैकी एका व्यक्तीने तिच्यावरती एक फेक केस केली की या व्यक्तीनं लाच घेतली आणि लाच घेऊन गोळ्या विकल्या. तिथे जे गोळ्या औषधं होते ते लाच घेऊन तिने विकल्या अशा तिच्यावरती आरोप लावला आणि आरोप लावल्यानंतरनं तिला डायरेक्ट जेल झाली आणि जेलमध्ये तिला दोन वर्ष तिथं त्या ठिकाणी शिक्षा भोगावी लागली. आणि ती म्हणते की माझी काहीही चूक नसताना मला ही शिक्षा भोगावी लागली. शिक्षा भोगून आल्यानंतर एक दोन वर्षानंतर ती जेव्हा ती घरी आली आणि त्याच्यानंतर ती केस सुरू झाली. तर ती केस सुरू झाली, ती ज्या ठिकाणी ती डॉक्टर म्हणून काम करत होती त्या ठिकाणचे जे बाकीचे जे लोक होते ते विनाकारण तिला म्हणजे सारखं असं घालून पाडून बोलत होते की तू अशीच आहे, तू तशीच आहे. छोटे छोटे कामगार लोकंसुद्धा तिला टोचून टोचून बोलत होते. ती म्हणते का नाही की मी एम बी बी एस झालेले डॉक्टर होते, पण तिथे झाडू कामगार करणारे बाकीचे कोणीही असेल ते कोणीही मला कसंही बोलायचं, इतकी माझी अवस्था बेकार झाली होती आणि सगळे मला टोचून बोलायचे, तरीही मी तिथे काम करत होते आणि मला तसं त्या ठिकाणी पगारही मिळत नव्हता आणि मी नुसती काम करत होते. आणि केस सुरू होती ते ज्या ठिकाणी जे कोर्ट होतं ते कोर्ट पण जवळपास तिथून बऱ्याच अंतरावरती होतं, चारशे ते साडेचारशे किलोमीटर अंतरावरती होतं. त्याचे तीन चार दिवस त्याच्यामध्येच मोडायचे आणि निकालही काही व्यवस्थित तिच्या बाजूने लागत नव्हता. असा हा संघर्ष तिचा सुरू होता. ती म्हणते की मी इतक्या कठीण परिस्थितीतून एम बी बी एस झाले आणि आत्ता माझ्या आयुष्यामध्ये कुठे चांगले दिवस आले, त्याच्यामध्ये हे माझं काही चूक नसताना मला जेल झाली, हे कुठल्या कर्माची मला फळं मिळत आहेत ते मला पाहायचं आहे. म्हणून ती एका हिप्नोथेरपिस्टकडे जेव्हा हिप्नोथेरपी करायला गेली त्यावेळेस तिने त्यांच्यासमोर हा तिचा सर्व जीवनाचा जो प्रसंग आहे तो संपूर्ण प्रसंग तिने त्यांच्यासमोर मांडला. त्याच्यानंतरनं ती म्हटली की मला पाहायचं आहे की माझं काही पूर्वजन्मामध्ये याचे काही आहेत का अशा गोष्टी की काही मी तिथे काही चुकीचं कर्म केलं होतं का, त्याचं मला फळ या जन्मामध्ये मिळत आहे. जेव्हा तिची पास्ट लाईफ थेरपी झाली त्यावेळेस कसं असतं, पास्ट लाईफ थेरपीमध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेस ते जे थेरपी घेणारे असतात, थेरपी करणारे असतात, जे प्रशिक्षक असतात ते काय करतात, त्यांच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून ते पास्ट लाईफमध्ये घेऊन जातात. तर त्यावेळी असं झालं की ज्या ज्यावेळेस तिला पास्ट लाईफमध्ये नेलं त्यावेळेस तिला असं सांगितलं की तुम्ही स्वतःला पहा की तुम्ही कुठे आहात, म्हणजे तुम्ही तुमच्या पायाकडे पहा, तुम्ही पायात काय घातलेलं आहे, की तुमचे कपडे पहा कसे आहेत ते. जेव्हा कपडे अंगावरती कसे आहेत ते विचारले त्यावेळेस सांगितले की एक आदिवासी भागातली एक वयोवृद्ध लेडीज दिसत आहे, वयोवृद्ध वयोवृद्ध स्त्री दिसत आहे. ज्यावेळेस तिच्याकडं पाहिलं की वयोवृद्ध स्त्री आहे आणि ती काय करत आहे असं पाहिलं तर असे खूप सारे लोकं तिच्यासमोर बसलेले आहेत आणि ती वयोवृद्ध स्त्री एक डॉनसारखी म्हणजे एक डॉन लेडी कशी असते त्या पद्धतीने आहे आणि तिनं जे जे सांगल ते ते सगळे आजूबाजूचे लोकं ऐकतात आणि खूप सारे लोकं तिच्याकडे तक्रार घेऊन येतात. म्हणजे ती थोडक्यात एक राणी असल्यासारखी आहे आणि तिच्याकडे खूप सारे लोक तक्रार घेऊन येतात की असं झालं तसं झालं, आम्हाला न्याय द्या वगैरे असं.
तर ती ज्यावेळेस ती स्वतःला पास्ट लाईफमध्ये पाहते त्यावेळेस अशा अवस्थे पाह अवस्थेमध्ये पाहते. त्याच्यानंतरनं जे प्रशिक्षक आहे ते सांगतात की अजून पुढे पहा काय दिसतंय तुम्हाला. तर त्यावेळेस पाहिलं तर असं सगळीकडे रक्ताचं तांडव आहे, सगळीकडे रक्त सांडलेलं आहे, अशा अवस्थेमध्ये खूप सारे मुडदे पडलेले आहेत असं तिला दिसतं. तर ती जी अवस्था बघून ती जी लेडीज आहे तिला खूप त्रास होतो की हे काय मी पाहते. नंतरनं त्यांनी असं विचारलं प्रशिक्षकांनी की हे काय आहे, तर तिनं सांगते का नाही की हे मला असं दिसत आहे की हे माझ्यामुळं झालेलं आहे, हे विनाकारण लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर त्याच्यानंतर ते विचारतात की की किती लोकं मारले गेलेले आहेत, तर मग किती लोकं मारले गेलेले आहेत हे विचारल्यानंतर ती सांगते की या ठिकाणी दोन लोकं मारले गेलेले आहेत, की त्यांचं शिर उडवलेलं आहे आणि त्यांचं रक्त बंबाळते झालेले आहेत आणि ते अगदी जमिनीवरती असे तडफडत तडफडत पडत आहेत असं मला दिसत आहे. त्याच्यानंतर त्यावेळेस ते प्रशिक्षक सांगतात की काय प्रसंग आहे तो पहा. त्यावेळेस प्रसंग पाहिल्यानंतर त्यांना असं दिसतं की एक व्यक्ती त्यांच्याकडे तक्रार घेऊन आला दुसऱ्या व्यक्तीची आणि ती ती जी लेडी आहे त्या लेडीच्या हाताखाली एक मंत्री आहे आणि ती लेडी काय करत होते की मंत्री जे सांगल त्यांनी जे जे काही सांगल ते ऐकायचं आणि डायरेक्ट निर्णय घ्यायचा, म्हणजे त्याची शहानिशा करायची नाही, तो प्रसंग काय आहे कसा आहे काहीच नाही, स्वतःचं डोकं काहीच चालवायचं नाही, ती व्यक्ती जशी सांगेल तसा आदेश मानून लगेच हे करायचं. तर ती त्या ठिकाणी एक व्यक्ती आलेली आहे आणि त्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीने त्या व्यक्तीची तक्रार केली आणि ह्या व्यक् त्या लेडीनं काय केलं, लेडी डॉन आहे तिने काय केलं तर कुठल्याही गोष्टीचा म्हणजे डोळे झाकून त्या मंत्र्यावरती विश्वास ठेवला आणि लगेच ती जी दोषी व्यक्ती, ज्या व्यक्तीला दोषी समजवलं होतं त्या व्यक्तीचं शिर उडवलं आणि त्या व्यक्तीला मारलं. तिच्याबरोबर जी दुसरी एक व्यक्ती होती तिलाही मारून टाकलं. असं त्या दोन्हीही व्यक्तींना दोषी समजलं होतं, त्यांचं शिर उडवून त्या ठिकाणी हत्या केली. नंतर ना तिला असं विचारलं की त्यांचा दोष होता का, प्रशिक्षकाने विचारलं की त्यांचा दोष होता का, त्यावेळेस ती लेडी सांगते की त्यांचा दोष नव्हता, दोष नव्हता, फक्त तो मंत्री जो आहे त्या मंत्र्याचं मंत्र्यावरती त्या लेडीचा खूप विश्वास आहे आणि ती मंत्री जो सांगेल तसं ती करते. तर अशा पद्धतीनं तो जो निर्दोष व्यक्ती होते तो दोन, त्या दोन निर्दोष व्यक्तींची हत्या या लेडीनं केली होती. नंतरनं पुढं त्यांनी विचारलं की अजून पुढे काय दिसतंय तुम्हाला बा, पुढे प्रसंग पहा अजून काय झाले ते. तर त्यावेळेस जो मृत्यूचा जो सेव शेवटचा क्षण आहे त्या शेवटच्या क्षणापर्यंत घेऊन गेले. तर त्यावेळेस विचारले की तुमच्या आजूबाजूला कोण आहे का, तर ते म्हटले की आजूबाजूला कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. तर ते म्हटले की का तुमची एवढी मोठी सगळे लोकं होते मग ते आता नाहीत का तिथं, तर ते म्हणते नाही आहे. तर का का नाहीत, कुठे गेलेत ते सगळे? तर ती सांगते की जो माझा मंत्री होता त्या मंत्र्यांनीच आता पूर्ण सगळ्या लोकांना एकत्र केलं आहे आणि आता सगळे लोकं माझ्याकडे येत नाही तर त्याच्याकडे जात आहेत. मग त्या लेडीला खूप शेवटचा जो क्षण आहे, मृत्यूच्या अगोदरचा जो क्षण आहे ते खूप पश्चातापामध्ये तिचा दिसतोय की तिला असं वाटतं की ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच विश्वासघात केला, मी अशा कित्येक लोकांचा बि म्हणजे विनाकारण बळी घेतला. तिला पश्चाताप त्या गोष्टीचा खूप होत होता शेवटच्या क्षणाला.
शेवटच्या क्षणाला हा पश्चाताप झाल्यानंतर ना ज्यावेळेस मृत्यू होतो, मृत्यूनंतरची अवस्था काय आहे असं ते प्रशिक्षक विचारत होते की नंतर काय होते. तर त्यांनी सांगितलं की माझी आत्मा शरीरातून बाहेर पडले आणि ते पाहते सगळं की हे सगळं मी चुकीचं केलं, चुकीच्या गोष्टी केल्या, डोळे झाकून विश्वास दुसऱ्यावरती ठेवला आणि जे निर्दोष लोक आहेत त्यांना विनाकारण मी शिक्षा दिली, हे माझी खूप मोठी चूक आहे असं मला दिसत आहे. त्यानंतर त्या लेडीला इतका पश्चाताप होत होता की खूप त्रास होत होता. नंतर ना त्या प्रशिक्षकांनी विचारलं की ती जी त्या त्या ज्या निर्दोष व्यक्ती आहेत दोन, त्यांचा ह्या जन्मामध्ये काही संबंध आहे का? तर ती म्हणते की या जन्मामध्ये त्यांचा संबंध आहे, ज्यांनी माझ्यावरती फेक केस केली की ह्यांनी असं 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 केलं म्हणून, आणि ज्या निर्दोष व्यक्तींना मी मारलं होतं त्याच व्यक्ती या जन्मामध्ये आले आहेत आणि या जन्मामध्ये त्यांनी माझ्यावरती फेक केस केली. मला आत्ता ह्या गोष्टीचं उत्तर मिळालं की पूर्वजन्मामध्ये त्यांना निर्दोष व्यक्तींचा मी बळी घेतला होता, त्याच व्यक्ती आज माझ्यावरती मी निर्दोष असताना मला जेलची हवा खावी लागते किंवा माझ्यावरती हे जे केस सुरू आहे ते सगळं सुरू आहे. माझ्याच कर्माचं मला फळ मिळतंय. ज्यावेळेस त्या त्या थेरपीमधून बाहेर आल्या त्यावेळेस त्या इतक्या रडत होत्या की खूप रडत होत्या आणि रडून खूप पश्चाताप झाला होता की की मी असं करून आले, माझ्या मी कसं असं करू शकते. आणि कसं होतं की ज्यावेळेस तो प्रसंग आपल्यावरती येतो त्यावेळेस आपल्याला त्या भावना कळतात की ते कसं असतं ना की एखाद्या निर्दोष व्यक्तीला ज्यावेळेस आपण सजा देतो, कोणतीही फिलिंग असू दे, ज्यावेळेस आपण दुसऱ्याला त्रास देतो त्यावेळेस आहे ना कर्माचा जो हा लॉ आहे तो पुन्हा ही प्रकृती आपल्याला काय करते, सेम तेच आपल्या बाबतीत घडवते. ती फिलिंग आपल्याला कळावी म्हणून त्याच गोष्टी आपल्या बाबतीत घडवत असते. त्यावेळेस त्यांनी विचारले की आता याच्यावरती काही उपाय आहे का? तर त्यावेळेस जे प्रशिक्षक आहेत त्या प्रशिक्षकांनी हा उपाय सांगितला की तुम्ही सकाळी जेव्हा तुम्ही पहाटे उठता त्यावेळेस पहाटे उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही परमात्म्याची माफी मागा की हे प्रभू, मला माहीत नाही मी पूर्वजन्मामध्ये ते कसं काय पाप केलं ते, परंतु मला आता पापमुक्त व्हायचं आहे, मला त्या निर्दोष व्यक्तींची माफी मागायची आहे. पहिल्यांदा ईश्वराची माफी मागा, हे ईश्वरा मला माफ कर, माझ्याकडून हे चुकीचं कृत्य घडलं. आणि नंतर त्या आत्म्यांना एक आत्मरूपामध्ये पाहून त्यांचीसुद्धा माफी मागायची, जेव्हा ते झोपलेले असतील अशा वेळी माफी मागायची. मग त्यांनी ते सांगितल्याप्रमाणे त्यांनी काय केलं तर पहाटे उठून परमात्म्याची माफी आणि त्या आत्म्यांची माफी मागितली. आणि एक थोड्या दिवसामध्ये असं घडलं, असं चमत्कारिक सगळं वातावरण त्यांना निवळताना दिसलं की ज्या व्यक्तींनी ती फेक केस केली होती त्या व्यक्तींनी ती केस मागे घेतली आणि त्यांना कुठेतरी असं आतून वाटायला लागलं की आता नको, आता बस झालं, असं नको करायला. त्यांना स्वतःच अशी फिलिंग आली की आता आपण ही केस मागे घेतली पाहिजे. त्यांनी स्वतःहून मागे घेतली आणि त्या लेडीजवरची ती केस मिटून गेली. परंतु दुसरा असा प्रश्न होता की तिच्या इज्जतीचा प्रश्न होता, कारण की तिचा काहीही दोष नसताना सुद्धा ते घडत होतं, परंतु तिचा पूर्वजन्माचा पूर्वसंचिताचा मात्र दोष होता. पण तिची त्या ठिकाणी जी मानहानी झाली होती त्या मानहानीचं करायचं काय, ते म्हणते की मी ही परत माझी इज्जत कशी मिळवू. तर त्याच्यानंतरनं ती असं काय करायचं, ह्याच्यासाठी काय करता येईल असं तर सांगितलं. त्यावेळेस त्या प्रशिक्षकांनी सांगितलं की तुम्ही कंटिन्यू ही गोष्ट करत राहा, माफी मागत राहा, एक दिवस ती व्यक्ती जी आहे ती स्वतःहून तुमची माफी मागेल आणि तुम्हाला पण त्याच्यातून हळूहळू ते बाहेर काढण्यासाठी मदतसुद्धा करेल, कारण त्या व्यक्तीलासुद्धा आतून कुठेतरी वाटेल की आपण चुकीचं करतोय म्हणून. मग हे असंच झालं. नंतरनं थोड्या दिवसांनी पुन्हा ती व्यक्ती स्वतःहून म्हटली की की मला माफ कर, आम्ही तुझ्यावरती मुद्दाम असं असं हे सगळे आरोप केले. आणि नंतरनं ती जी लेडीज आहे त्या लेडीजची बदली दुसरीकडे झाली. ती सरिता नावाची जी मुलगी आहे तिची बदली दुसऱ्या ठिकाणी झाली. दुसरीकडे बदली झाल्यानंतरनं मात्र ते त्या गोष्टींचा तिला त्या गोष्टींपासून तिला आराम मिळाला. म्हणजे दुसरी पण गोष्ट झाली की तिची बदली त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी झाली आणि अशा ठिकाणी झाली की तिथून ती खूप लांब होते, त्याच्यामुळे तिला ते विसरण्यासाठी ते एकदम सोपं झालं आणि तिची ती केस पण मागे हटली. आणि आत्ता त्या मुलीचा जो पूर्णपणे जो संसार आहे किंवा ते जीवन आहे ते खूप छान पद्धतीने सुरू आहे. तर प्रेक्षक हो, हे असं असतं की आपलं जे आपण जे देतो तेच आपल्याला मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला माहीत नाही की आपण पूर्वी काय काय केले, कुणाकुणाला दुखवले. कधीकधी जर आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये असा एखादा प्रसंग आला की त्याच्यामध्ये आपण खचून जातो, आपल्याला असं वाटतं की हे माझ्या बाबतीत का घडले, कारण त्याचं उत्तर आपल्याला सापडत नसतं. आपल्याला असं वाटतं की आपल्यावरती अन्याय झाला आहे, परंतु अन्याय झालेला नसतो, तर आपलं ते कुठेतरी पूर्वसंचिताचं आपलं ते फळ असतं. संतांनी सांगितल्याप्रमाणे आपण अशा वेळी फक्त एक गोष्ट खूप छान पद्धतीने करू शकतो, ती म्हणजे आपण समोरून एखादी व्यक्ती त्रास देत असेल ना, त्याला उदार अंतकरणाने आपण क्षमा केली पाहिजे. कारण त्याला क्षमा का करायची, कारण कुठेतरी आपल्याच कर्माचं, आपलं पूर्वसंचिताचं ते फळ आहे ना, त्या व्यक्तीला कुठेतरी आपण त्रास दिलेला आहे म्हणून ती व्यक्ती त्रास देते. तर क्षमा करणं हे खूप छान असे सगळ्यात छान अशी गोष्ट आहे. कारण क्षमा जर केली तर त्या व्यक्तीमध्ये शंभर टक्के परिवर्तन होईल आणि मनापासून क्षमा करायची त्या व्यक्तीला. आणि जे आपण सांगितले त्याप्रमाणे आपण पहाटेचं उठायचं, जरी आपल्या जीवनामध्ये छोटे मोठे काही प्रसंग घडत असेल तरी आपण पहाटे उठून रोज आपण सर्व आत्म्यांची परमात्म्याची क्षमा मागायची की माझ्याकडून काही कळत नकळत चुकीचे कर्म घडले असतील, कोणाच्या बाबतीत घडले असतील, कोणाची मनं दुखावले असतील, तर हे सर्व आत्म हो तुमची मी मनापासून माफी मागते. आणि आपण स्वतःला तसं हील करायचे, सगळ्यांना माफ करायचे आणि अंतःकरण शुद्ध ठेवायचं. जेव्हा आपलं अंतःकरण शुद्ध होईल त्यावेळेस आपोआपच आहे ना आपल्या जीवनामध्ये जे आजूबाजूला जे आपले जे नातेसंबंध आहेत, मित्र परिवार आहे, त्यांच्याकडून जर आपल्याला काही त्रास होत असेल तर तो त्रास हळूहळू आपला कमी व्हायला मदत होईल आणि हे मदत होत या गोष्टींना मदत होते. कारण ही जी मी आताची फास्ट लाईफ स्टोरी घेऊन आलेली आहे ती सरिता नावाच्या मुलीची आहे, परंतु ती नक्की कुठे राहते, काय करते हे सांगू शकत नाही. कारण हे सांगितलं तर काय होतं, तुम्ही लगेच त्या तिथंपर्यंत जाऊन त्या व्यक्तीची शहानिशा करू शकता. म्हणून तिथंपर्यंत ते एवढं डीपमध्ये नाही सांगितलं, फक्त जे पास्ट लाईफ स्टोरी आहे ती स्टोरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर ही अशी आहे पास्ट लाईफ स्टोरी. याच्यातून आपण फक्त एकच शिकायचं, हा जो आजचा जी आजची जी केस आहे त्या केसमधून आपण एकच शिकवायचं की दुसरं कोणी सांगते त्याच्यावरती लगेच विश्वास ठेवायचा नाही, डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही. कोणताही प्रसंग असू द्या त्याची पूर्ण शहानिशा आपण स्वतः करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्षमा करता आलं पाहिजे. जेही घडते ते आपल्याच कर्माचं फळ आहे. आजचा आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये येऊयात एक नेक्स्ट स्टोरी घेऊन. चला इथेच थांबूयात. धन्यवाद.